मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत बघा, सगळ्यात मोठी बातमी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे बघा. महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आठ हजार रुपयाच्या पार. महाराष्ट्रातील कोणत्या बाजारपेठेत आजचा कांदा बाजारभाव आठ हजार रुपये गेला आहे याच्याविषयीचा आपला महत्त्वाचा व्हिडिओ आहे बघा. सुरुवातीला तुम्ही चॅनल नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व जे काय कांदा बाजारभाव आहे, सोयाबीन बाजारभाव यांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. आज बघा, महाराष्ट्रामध्ये उच्चांकी कांद्याला रेकॉर्ड ब्रेक बाजार मिळाला आहे. आठ हजार रुपये क्विंटल बाजारभाव महाराष्ट्रातील एका बाजारपेठेमध्ये मिळालेला आहे. ती कोणती बाजारपेठ आहे व सरासरी आज बाजारपेठेमध्ये काय बाजारभाव आहे बघा. सरासरी सदोतीस छत्तीस रुपये आज सगळीकडे बाजारभाव कांद्याचा आपल्याला बघायला मिळत आहे. महाराष्ट्रातील ज्या काही महत्त्वाच्या बाजारपेठेत आहे त्यामध्ये पुण्यामध्ये बघा आज छत्तीसशे चाळीस रुपये हा कांदा बाजारभाव आपल्याला दिसत आहे. त्याच्याबरोबर इतर ज्या महत्त्वाच्या बाजारपेठा आहे तिथं जर आज सरासरी बाजारभाव जर बघितला तर छत्तीस सदोतीस रुपये अशा पद्धतीने सगळीकडे बाजारभाव आहे. मागच्या काही दिवसातील हा सर्वात जास्त ॲव्हरेज बाजारभाव आहे असं आपल्याला म्हणता येईल. त्याच्याबरोबर महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारपेठ आहे पुणे, पिंपरी बघा, सर्वात जास्त बाजारभाव जो आहे चार हजार आठशे रुपये. त्याचबरोबर कांद्यामध्ये त्याच्यामध्ये लासूर स्टेशन चार हजार सव्वीस रुपये, पिंपळगाव बसवंत सदतीसशे अकरा रुपये, त्यामध्ये कराड पस्तीसशे रुपये अशा प्रकारे आजचा बाजारभाव होता. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या बाजारपेठेतील बाजारभाव बघण्यासाठी स व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. त्यानंतर आपल्याला जे काही महत्त्वाचे बाजारपेठ आहे या महत्त्वाच्या बाजारपेठेमधील आजचा बाजारभाव काय आहे याच्याविषयी सविस्तर माहिती जाणून घ्यायसाठी बेल आयकॉन प्रेस करा. कांदा बघा, बऱ्याच शेतकऱ्यांकडे कांदा सध्या एक महत्त्वाचा विषय आहे, कारण का शेतकऱ्यांचं सर्वस्व हे कांद्यावरती अवलंबून आहे. ज्यांच्याकडे कांदा स्टोअर केलेला असेल, काही शेतकऱ्यांकडे कांदा नवीन कांदा येणार असेल, मग त्याचा बाजारभाव कसा असेल व त्याच्या आपल्या उत्पन्नावरती कसा परिणाम होणार आहे, त्याच्यासाठी पहिला जो बाजारपेठ आपण आज बघणार आहोत ती बाजारपेठ आहे बघा मंचरवणी. इथं आज दोनशे पंच्याण्णव क्विंटल एवढी आवक आलेली होती. कमाल दर या ठिकाणी आहे सहा हजार पाचशे दहा रुपये, किमान दर जो आहे तो पस्तीसशे दहा रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी मिळालेला आहे पाच हजार दोनशे पन्नास रुपये. व मंचरवणी या ठिकाणी दोनशे पंच्याण्णव एवढीच आवक आल्याने बाजार या ठिकाणी थोडासा उच्चांकीमध्ये आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर पुढचा बाजारभाव जो आहे ती बाजारपेठ आहे बघा अकलूज. अकलूज या ठिकाणी आज एकशे पंधरा क्विंटल आवक आलेली आहे आणि महाराष्ट्रातील सर्वात जास्त बाजारभाव आठ हजार रुपये क्विंटल हा आपल्याला आज अकलूज या ठिकाणी बाजारपेठेमध्ये बघायला मिळत आहे. सर्वसाधारण दर जर बघितला, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये आणि किमान दर तेराशे रुपये आपल्याला अकलूजमध्ये बघायला मिळेल. सोलापूर, सोलापूरमध्ये आज बेचाळीस हजार चारशे पस्तीस क्विंटल एवढे रेकॉर्ड ब्रेक आवक आलेली होती. सर्वात जास्त बाजारभाव त्रेसष्ट डबल झिरो रुपये. त्यानंतर सर्वसाधारण दर जो आहे तीन हजार रुपये, किमान दर जो जो आहे पाचशे रुपये. आपण जर विचार केला पुढची बाजारपेठ जी आहे लासलगाव विंचूर सात हजार तीनशे दोन क्विंटल आवक आलेली आहे. किमान दर या ठिकाणी दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर छत्तीसशे रुपये आणि कमाल दर या ठिकाणी मिळत आहे आपल्याला चार हजार पाचशे बावन्न रुपये. आपण जर लासलगावचा विचार केला, आवक वाढली तरी बाजारभाव या ठिकाणी ॲव्हरेज बाजारभाव आपल्याला चांगला दिसत आहे. अशाच प्रकारे व्हिडिओसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.